वाटणी तसा आपल्या परिचयाचा असा शब्द आहे. मित्रांनो, वाटणी मग ती भांडेकुंडे असो की शेतजमीन किंवा सोने नाणे यांची वाटणी आपण पाहिली आहे. जुन्या काळात ही वाटणी गावातील पंचायत असो किंवा घरातील गावातील ज्येष्ठ लोकांमार्फत केली जात होती आणि ती लोकांना पसंतही होती, कारण त्यात राजकारण नव्हते, लोक प्रामाणिक होते. आज सर्व उलट झाले आहे. पूर्वी सर्व लोक गुण्यागोविंदाने राहत होते, लोकसंख्या कमी होती, प्रत्येक कुटुंबाला जमीन सुद्धा मुबलक होत्या, तर वाटणीचा सहसा प्रश्नच उद्भवत नव्हता. पण आज लोकांना जमीन कमी पडायला लागली आहे. त्यामागचे कारण म्हणजे वाढती लोकसंख्या आणि एकीचा अभाव. आज प्रत्येक जिल्ह्यात अशा हजारो एकर जमीन लोकांच्या वादात अडकून राहिली आहे. यामध्ये आज अशा जमिनी आहेत की त्या पन्नास पन्नास वर्ष झाल्या तरी त्यांचे वाटप झालेले नाही. जमीन अजून मयत आजोबांच्या नावावरच आहेत आणि ताबा मात्र त्यांच्या नातवाचा. मित्रांनो, वारसा हक्क कायद्यानुसार घरामधील प्रत्येक व्यक्ती वडिलोपार्जित संपत्तीमध्ये हक्कदार असते. तर जमिनीचे वाटप हे आपल्याला तीन प्रकारे करता येते. आता हे तीन प्रकार आपण सविस्तर पद्धतीने समजून घेणार आहोत. नमस्कार, मी ॲडव्होकेट वैजनाथ वांजरखेडे. पण तत्पूर्वी आपण चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपणास कोणताही कायदेविषयक सल्ला अथवा मार्गदर्शन हवे असल्यास आपण स्क्रीनवर दिसणाऱ्या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करावा. आपणास सशुल्क योग्य तो सल्ला अथवा मार्गदर्शन करण्यात येईल. मित्रांनो, वडिलोपार्जित जमिनीचे वाटप फक्त जमिनीच्या सहहिस्सेदारांमध्येच करता येईल. आता सहहिस्सेदार म्हणजे कोण? तर को ओनर, एका मालमत्तेवर संयुक्त मालकी असणारी व्यक्ती. आता आपण कौटुंबिक उदाहरण घेतले तर कुटुंबामध्ये आई वडील, मुले किंवा इतर सदस्य हे मालमत्तेचे सहहिस्सेदार असू शकतात. आता वाटणी पत्र करण्याचा पहिला प्रकार आहे तो म्हणजे दुय्यम निबंधकासमोर नोंदणीकृत वाटप करणे. मित्रांनो, दुय्यम निबंधकासमोर नोंदणीकृत वाटप करताना सर्व सहहिस्सेदारांची संमती आवश्यक असते. या वाटपासाठी मुद्रांक शुल्क भरावे लागते. अशा वाटपात सर्व सहहिस्सेदार व साक्षीदार रजिस्ट्री ऑफिसमध्ये लागतात. तर मित्रांनो, ही प्रक्रिया खर्चिक जरी वाटत असली तरी वेळ खाऊ नाही आहे. वाटप करण्याची दुसरी कायदेशीर पद्धत आहे ती म्हणजे महाराष्ट्र महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट ची कलम पंच्याऐंशी पद्धतीने वाटप. तर ही सगळ्यात सुरळीत वाटप पद्धती आहे. या पद्धतीत तहसीलदारांच्या समोर वाटप केले जाते. असे वाटप करताना सहहिस्सेदारांची परवानगी असणे आवश्यक आहे. यानंतर तहसीलदार साहेब संबंधितांना एक नोटीस काढून सर्वांची सहमती असल्याची खात्री करून घेतात आणि नंतर जमीन वाटपाचा आदेश काढला जातो. आणि या आदेशाची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी ही तलाठ्यांवर आहे. मित्रांनो, तहसीलदारांच्या आदेशानंतर तलाठ्याला नव्याने कोणत्याही नोटीस काढण्याची गरज नाही आहे. आता मित्रांनो, तिसरा प्रकार म्हणजे दिवाणी न्यायालयामध्ये वाटपाचा दावा दाखल करून न्यायालयामार्फत वाटप केले जाते. ते आपल्याला न्यायालयात दावा दाखल करावा लागतो. त्यानंतर प्रतिवादींना नोटिसा काढल्या जातात. प्रतिवादी यांना समन्स प्राप्त झाल्यानंतर ते दाव्यात हजर होऊन प्रतिवादी आपापली कैफियत मांडतात आणि पुरावे सादर करतात. नंतर न्यायालय दावा मंजूर करून दिवाणी प्रक्रिया संहिता एकोणीसशे आठच्या कलम चोपन्न अन्वये जिल्हाधिकारी यांच्याकडे पाठवला जातो.
तर जिल्हाधिकारी रितसर वाटपासाठी प्रकरण तहसीलदारांकडे पाठवतात आणि तहसीलदारांमार्फत हे प्रकरण भूमी अभिलेख कार्यालयाकडे पाठवले जाते. मित्रांनो, भूमी भूमी अभिलेख कार्यालय अर्जदाराकडून मोजणी शुल्क भरून घेऊन जमिनीची मोजणी करतात. यानंतर वाटप तक्ता तयार करून तहसीलदाराकडे पाठवलं जातं. आता तहसीलदार सर्व संबंधितांना नोटीस बजावून त्यांचे म्हणणे विचारात घेऊन वाटप हे मंजूर करतात. तर मित्रांनो, या तिन्ही प्रकारे आपल्याला जमिनीचे वाटप करता येईल. आता मित्रांनो, वारसदारांमध्ये जर वाटणीबाबत वाद उद्भवला असेल किंवा दुसरा हिस्सेदार वाटणी करण्यास तयार नसेल तर जमिनीची वाटणी कशी करावी याबाबतची माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.